आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी अडसूळ हे सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेले आहेत. आनंदराव अडसूळ हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी आता पोहोचलेले आहेत. शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला आता गेलेले आहेत. भाग्यश्री प्रधान या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतील. भाग्यश्री, या भेटीचं नेमकं कारण काय?
नक्कीच ऋतुजा, आपण जर बघितलं तर कालच मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतलेली आहे आणि त्यांनी कारभार जो आहे तो हाती घेतलेला आहे. मात्र असं असलं तरी अजूनही मंत्रिमंडळाचं जे बस्तान आहे ते बसायचं आहे. त्यामुळे नेमके मंत्री कोण यासाठी प्रत्येक जण लॉबिंग करताना पाहायला मिळतंय. सकाळपासून आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर अनेक नेत्यांनी हजेरी लावलेली पाहायला मिळाली होती. यामध्ये शंभूराज देसाई देखील येऊ आलेले पाहायला मिळाले आणि आता थोड्या वेळापूर्वीच ज्या वेळेला फडणवीस सह्याद्रीवर दाखल झाले त्याच वेळेला संभाजीनगरचे शिवसेनेचे जे नेते आहेत आनंदराव अडसूळ ते देखील इथे दाखल झालेले पाहायला मिळतात. प्रत्येक जण जे आहे ते मंत्रिमंडळ आपण मंत्रिमंडळात असावं यासाठी लॉबिंग करताना पाहायला मिळतात आणि म्हणूनच फडणवीसांची सकाळपासून अनेक नेत्यांनी भेट घेतलेली देखील पाहायला मिळते.
निश्चित, त्यामुळे मंत्रिपदाची माळ आपल्या गळ्यात पडावी यासाठी आता प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत, लॉबिंग सुरू झालेलं आहे. भाग्यश्री, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.